नमस्कार, you for yourself या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. पिंडी ते ब्रह्मांडी या उक्तीप्रमाणे जे आपल्यामध्ये आहे तेच चराचरामध्ये आहे आणि जे चराचरामध्ये आहे ते आपल्यामध्ये आहे, याचा प्रत्यय देणारी एक कविता <clears throat> ज्योत्स्नाताई चांदगुडे यांची आज आपण ऐकणार आहोत. त्यांच्या नाद अनाहत या प्लेलिस्टमध्ये आज अजून दोन कविता ॲड होत आहेत. त्या कवितेतली पहिली कविता आहे पंख आणि दुसरी जी कविता आहे त्या कवितेचं शीर्षक आहे आरसा. ही आरसा जी कविता आहे ही ही अशीच आहे. अगदी एका छोट्याशा घटनेवरनं त्यांना ही कविता सुचली आहे.
मी आता कविता जी सादर करणार आहे तिचं शीर्षक आहे पंख. ही सुद्धा केवळ माझी एकटीची कविता नाही, तर सर्व स्त्री जातीची प्रातिनिधिक कविता आहे असं म्हणायला हरकत नाही. पंख. मागितलेस तू म्हणून मोठ्या आनंदाने माझे पंख मी तुला दिले. मागितलेस तू म्हणून मोठ्या आनंदाने माझे पंख मी तुला दिले. ते जतन करण्याच्या निमित्तानं कडी कुलपात बंद केलेस. आवश्यकता भासली तेव्हा तुझ्या पंखांबरोबर तू माझेही पंख धारण केलेस. आवश्यकता भासली तेव्हा तुझ्या पंखांबरोबर तू माझेही पंख धारण केलेस. आता आता प्रचंड अंतर आहे आपल्यात. आता आता प्रचंड अंतर आहे आपल्यात. वेगवान गतीनं तू आभाळी झेपावलास तर पंखहीन मी धरणीवर कोलमडले. वेगवान गतीनं तू आभाळी झेपावलास तर पंखहीन मी धरणीवर कोलमडले. तरीही वाटलं होतं, तरीही वाटलं होतं तुझ्या पंखांमुळे माझ्याही पंखांना आभाळ कळेल कधीतरी. पण तसंही झालं नाही. पण तसंही झालं नाही. स्वतंत्र अस्तित्व असं उरलंच नाही माझ्या पंखांना. स्वतंत्र अस्तित्व असं उरलंच नाही माझ्या पंखांना. अर्थात अर्थात हेही फार काळ चालणार नाही. विस्तीर्ण असीम आभाळ मला हाकारते. विस्तीर्ण असीम आभाळ मला हाकारते. मी तरी किती रोखणार माझ्या नव्यानं फुटलेल्या पंखांना. मी तरी किती रोखणार माझ्या नव्यानं फुटलेल्या पंखांना. घरामध्ये असणाऱ्या कवयित्री कोणती कविता लिहितात किंवा कशावर कविता लिहितात असा प्रश्न अनेकांना पडतो. माझी ही कविता आहे घरामध्ये नित्य नूतन वापरण्यात असणारा आरसा. खरं म्हणजे एका गमतीतून ही कविता लिहिली गेली असं म्हणायला हरकत नाही. माझ्या नवऱ्याने एक सुंदर आरसा आणला आणि तो आरसा लावण्यावरून खरं म्हणजे आमचा थोडासा वाद झाला आणि त्यातून कविता सुचली. तो आरसा त्यांच्या उंचीप्रमाणे ते लावायचे, मी माझ्या उंचीप्रमाणे दुसऱ्या खळ्यावर लावायची. त्यातून सुचलेली ही कविता.
आरसा. नव्यानं राहायला आलेल्या नव्या घरात कौतुकानं त्यानं आणलेल्या अनेक वस्तूंमधला तो सुरेख नक्षीदार चौकटीचा आरसा मला खूप आवडला. नव्यानं राहायला आलेल्या नव्या घरात कौतुकानं त्यानं आणलेल्या अनेक वस्तूंमधला तो नक्षीदार आरसा मला खूप आवडला. त्यात पडणारी आमची नितळ छबी मी तर हरखूनच गेले. त्यात पडणारी आमची नितळ छबी मी तर हरखूनच गेले. पण कधीकधी नवखेपणाची बूज राखून आरसाही फसवी रूपं दाखवतो. पण कधीकधी नवखेपणाची बूज राखून आरसाही फसवी रूपं दाखवतो. दुसऱ्याच दिवशी स्वतःच्या उंचीप्रमाणे लावला त्यानं तो आरसा भिंतीवरच्या खिळ्यावर. दुसऱ्याच दिवशी स्वतःच्या उंचीप्रमाणे लावला त्यानं तो आरसा भिंतीवरच्या खिळ्यावर अन मी काढून खालच्या खिळ्यावर, अन मी काढून खालच्या खिळ्यावर. आरसा रोज वर खाली होत असतो. आरसा रोज वर खाली होत असतो. तो खाली झुकत नाही, मी आपली जागा सोडत नाही. तो खाली झुकत नाही, मी आपली जागा सोडत नाही. आता आरसाही आमची खरी रूपं ओळखण्याइतका रुळला आहे आमच्यात. आता आरसाही आमची खरी रूपं ओळखण्याइतका रुळला आहे आमच्यात. म्हणूनच म्हणूनच प्रतिबिंबातल्या बिंबासमोर जाताना थरकायला होतं हल्ली. म्हणूनच प्रतिबिंबातल्या बिंबासमोर जाताना थरकायला होतं हल्ली. आताशा आताशा वाट पाहतोय दोघंही आरसा फुटण्याची, आरसा फुटण्याची, आरसा फुटण्याची.